हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. दीपावलीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी रुपाली नाचच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज होतं लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजन होतं त्यामुळे राहुलनी गाडी वगैरे पण धुवून घेतली सकाळी सकाळी. आणि परीची चालली होती रांगोळी. तर परीची रांगोळी कशी वाटते तुम्हाला मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगायचे का. तर ती एकदम मनानेच काढते आणि छान छान डिझाईन काढते बरं का. तिला छान म्हणजे रांगोळीचं एक म्हणतात ना, कला खूप छान आहे तिच्यामध्ये. आणि परीच्या पप्पांची चालली होती देवपूजा. तर आमच्या आंघोळ्या वगैरे सगळ्यांच्या झाल्या होत्या आणि आता परीच लास्टला राहिली होती. तर परीची आंघोळ झाली आणि परीचं बघा असं काही ना काहीतरी चालू असते. तर चाललं होतं तिचं तिचं एकटीचं चाललं असतं फोटो वगैरे काढायचं. आणि त्यानंतर चहा आणि शंकरपाळी तिला दिली होती नाश्त्याला. तर तिचा नाश्ता होतोपर्यंत परीच्या पप्पांनी देवपूजा केली होती. आणि त्यानंतर मग मी रांगोळी वगैरे मीच काढून घेते. आणि आज लक्ष्मीपूजन होतं त्यामुळे रांगोळी काढतानाच मी खूप छान अशी आणि जरा थोडीशी मोठी रांगोळी काढली होती. आणि बाहेरची रांगोळी परीने काढलेली तर कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा बरं का सगळ्यांनी. आणि तुम्ही कमेंट केले की परीला खूप छान वाटतं बरं का. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही परीचं नावाने कमेंट करता की परीने छान केले तर तिला खूप आवडते. तर मी अशी रांगोळी काढली होती बघा. आणि आज जरा थोडीशी मोठी रांगोळी काढली होती आणि जास्वंदीची फुलंही खूप होती त्यामुळे मस्त अशी देवपूजा केली आणि परीच्या पप्पांनी छान देवपूजा केली आणि मी रांगोळी काढली होती. आज लक्ष्मीपूजन होतं आणि त्यामुळे म्हणून घरातली कामं आटपली होती सगळी जरा. आणि मग म्हटलं चला तुमच्याशी जे आता थोडेफार ब्लाऊज राहिलेले आहेत तर ते शेअर करावं म्हणलं. तर बरेचसे असे ब्लाऊज होते आणि आता ते कस्टमर नेणार होते. पूर्ण ब्लाऊजचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. आणि त्यानंतर घरातली साफसफाई करायला घेतलं तर सगळ्या पायपुसण्या वगैरे मी धुवून घेतल्या. का तर लक्ष्मीपूजन असलं ना की टॉयलेट, बाथरूम आणि जे पायपुसणे वगैरे असतात आपल्या रोजच्या वापरण्याच्या सगळ्या धुवून स्वच्छ करायच्या. का तर मी तर दरवर्षी तशीच करत असते आणि सगळी पूर्ण घर क्लीन करायचं, कुठंही कचरा ठेवायचा नाही. आणि त्यानंतर नवीन सांगायचं म्हणजे तुम्हाला मी तर मी ह्या वर्षी दुकानाचा बोर्ड नवीन बनवलेला आहे. का तर गेल्या वर्षीचा आहे ना जुना झाला आहे तर त्यावर काय दिसत नाही. तर म्हणलं दत्त महाराजांचा आणि स्वामींचा मी फोटो त्यावरती लावलेले आहे आणि आपलं कुलस्वामिनीचं नाव टाकलेलं आहे, म्हणजे कुलस्वामिनी म्हणून. तर हा असा बोर्ड केलेला आहे. तर तुम्हाला बोर्ड कसा वाटतोय मला नक्की सांगा सगळ्यांनी. आणि जो फोटो आहे तो परीचाच फोटो आहे बरं का. तिच्या गॅदरिंगच्या वेळेस मला वाटतं गॅदरिंग का काय होतं त्यावेळेसचा फोटो आहे. तर तुम्हाला फोटो कसा वाटतो नक्की सांगा कमेंटमध्ये. मी पूजा करून घेतली आणि त्यानंतर परीच्या बाप्पांनी वरती लावायचं चाललं होतं. तर बोर्ड कसा वाटतो मला नक्की सगळ्यांनी सांगायचे. आणि तिचं नाव परिणीती आहे त्यामुळे तोंडामध्ये माझ्यासारखं परीच असतं. आणि परीची तर रांगोळी काढली होती, तर रांगोळी काढायचं चाललं होतं म्हणजे 4 वाजत आले होते. तर मी 2:30 वाजल्यापासून स्वयंपाकाला पण सुरुवात करणार होते. का तर म्हणलं निवांत राहतं जरा. तर परीने छान अशी रांगोळी काढली होती, तिचं खूप मोठी रांगोळी काढायचं चाललं होतं. तर म्हणलं नको आता लहानच काढ, आता पावसाचंही वातावरण होतं. तर मग तिने रांगोळी काढली की लगेच फरशा वगैरे पुसून घेतल्या. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळच्या टायमिंगला आवरावरी चालू केली. कसं होतं आपलं निवांत बसता येतं आपल्याला, ही पूजा वगैरे झाली की रांगोळी काढून झाले बघा किती छान असं दिसत आहे. आणि बोर्ड पण खूप छान दिसतं लावून झाल्यानंतर. आणि परीचं चाललं होतं कामं आणि मी स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आता माझ्या चपातीत लास्टला राहिली होती. तर पनीरची भाजी, वरण भात असं श्रीखंड असं जेवण होतं. आणि परीचं चाललं होतं ड्रेस बदलायचं, तर तिने ड्रेस घालून पाहत होती कसं वाटतंय. आणि संध्याकाळचं लक्ष्मीपूजन म्हणलं की मग सगळ्यांची आवरावरी चालू होती आणि फरशी वगैरे वाळूस तोपर्यंत ती कोणाला उठून देत नाही खुर्चीवरून. दादा तसंच बसला होता आणि मग बाहेरचंही सगळं आम्ही आवरलं, सगळं रांगोळी वगैरे काढायचं होतं. आणि तुम्हाला तर मी पुढं जाऊन एक सांगणार आहे पूजा झाल्यानंतरचं, की देवपूजा झाली आपली, लक्ष्मीपूजन झालं आणि लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आम्ही बाहेर होतो सगळेजणं. तर एक छान असा संकेत मिळालेला आहे, मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणारच आहे. तर तुम्ही ब्लॉग नक्की सगळ्यांनी कंटिन्यू पहा, कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे असं छोटी मोठी कामं असतात ना, तर ती मुलींनी कामं केली की भारी वाटतं बरं का. तर मला हळदीचं लेपन करायचं राहिलं होतं आणि घरातलं म्हणजे पूजा वगैरे परीच्या पप्पांना सांगितलं मी मांडायला, का तर छोटं मोठं काम आणि कस्टमर सारखं ये जा चालूच होती, त्यामुळे मग बराच वेळ मला घरातच आवरायलाच चालला होता. तर मग तोपर्यंत परीच्या पप्पांनी पूजा मांडायला बसले होते आणि मग माझं मी आवरून झाल्यानंतर हळदीचं लेपन केलं. सकाळीच करणार होते, पण म्हटलं वातावरण वाटते पावसाचं आणि पाऊस असला की मग सगळंच वल्ल होऊन जातं, पण नाही आला बरं का पाऊस. तर लक्ष्मीपूजन खरंच खूप छान झालं आणि मग हळदीचं लेपन केलं, रांगोळी वगैरे काढून घेतली आणि परीच्या पप्पांनी थोडीफार पूजा मांडून ठेवली होती आणि त्यानंतर राहिलेली जी पूजा होती ती मी मांडून घेतली. सगळ्यांचा हातभार लागला की पटपट कामं पण उरकतात आणि परीचं आवरून तिची ती बसली होती आणि मग रांगोळी वगैरे तिला काढायची असते, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी पूजा मांडून घेतली. आणि मग परीचं निवांत चाललं होतं, रांगोळी मी काढणार, तर म्हटलं जाऊ दे आता तिलाच रांगोळी काढायची असती. मग तिने अशी मस्त फुलांची आणि थोडीशी रांगोळी पांढरी अशी रांगोळी काढली होती. आणि पूजा कशी मांडली मी नक्की सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा. तर ह्या वर्षी आपली साधी भोळी पूजा मांडलेली आहे, पुढच्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा. तर मी अजून थोडंफार चेंज करणार आहे आणि ह्या वर्षी कलर वगैरे नव्हता केला घराला, करायचं आहे आपल्याला लवकरच. तर माझी म्हणजे हळदीचं लेपन चालू होतं, रांगोळी काढायचं चालू होतं आणि बाकीचं शेजारचे होते आमचे, त्यांनी फटाकडे लावले होते. तर खूप फटाकड्यांचा आवाज येत होता, तो आता आवाज पण मी दाखवला नाही, खूप आवाज होत होता. तर ते दरवर्षी असेच फटाकडे लावत असतात. तर आम्हाला फटाकडे वाजवायची काहीच गरज नाही, का तर तिथं लावलं तरी आमच्या इथं पण वाजतं. तर त्यांची चालले होते फटाकडे वाजवायचे आणि आमची चालली होती देवपूजा करायची, म्हणजे आरती वगैरे म्हणायची होती. पण तोपर्यंत म्हणलं पहिले दुकानाची पूजा करून घेतली आम्ही. दुकानात सगळ्यांचं कस्टमरचे ब्लाऊज वगैरे देऊन झाले होते आणि त्यानंतर आम्ही निवांत बसलो जरा. आणि मग राहिलेलं म्हणजे परीने डेकोरेशन केलं दुकानामध्ये पण, काय काय फुलं कुठं लावायची, दिवा कसा लावायचा आणि तिची रांगोळी वगैरे काढायचं चाललं होतं. आणि आता झालं तर रांगोळी काढून तर मग कुंकू हात वाहून घेतला आम्ही सगळ्यांनी, नमस्कार करून घेतला आणि त्यानंतर आरती पण म्हणायची होती. तर मी म्हटलं आता आरतीला सुरू. आरती करण्यापूर्वी मग म्हटलं पहिल्यांदा गाडी वगैरे पूजा करून घेतली गाडीची आणि जी परीची सायकल आहे त्याची पूजा करून घेतली आणि त्यानंतर दुकानात आलो आम्ही, दुकानातली पूजा करून घेतली, स्वामींनाही ओवाळून घेतलं. आणि मग परीने बघा कशी फुलं वगैरे तिचं तिचं चाललेलं असतं काय ना काहीतरी करायचं वेगळं, तर सगळं फुलं वगैरे सगळं तोपर्यंत तिने आवरलं आणि दुकान पण आवरलेलं आहे. तर मी शॉर्ट ब्लॉगमध्ये टाकणार आहे. तर तिने ह्या वर्षी सगळं दुकान वगैरे तिनेच आवरलं बरं का. तर आम्ही इकडचं आमची कामं चालू होती तोपर्यंत परीने दुकान वगैरे आवरून घेतलं.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटसे राखी कंठी दंडे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नूपुरी चरणी घागरिया. जय आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणिवदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन सुखारी.
आरती झाल्याबरोबर मी लगेच कापूर होम करून घेतला. आता कापूर होमसाठी आपल्याला एक नारळ लागतो आणि 7 लवंग आणि कापूर लागतो. तर कापूर जसं तुमची घर जसे साईज जशी असेल, जसं समजा मोठं घर असेल तर तुम्हाला कापूर जास्त लागू शकते. आता माझ्या चारही रूममध्ये मी कापूर होम करते आणि त्यानंतर आपण बाहेर जायचे, 7 वेळा वरून खाली असं उतरवायचे आणि मग आपल्या घरात एका साईडला आणून ठेवायचे. आणि पूर्ण विजून झाल्यानंतर तो नारळ एखाद्या पिशवीमध्ये तुम्ही ठेवून टाकू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला हे जी दाखवत आहे मी, तर लक्ष्मी मातेने संकेत दिलेला आहे मला. तर काळ्या मुंग्या अचानकच कुठून आल्या काय कळलं नाही, पण आम्ही आरती वगैरे झाली आणि बाहेर येऊन थांबलो होतो तोपर्यंतच एकदम काळ्या मुंग्या अचानकच आल्या. तर तिथे थोडीशी एकसुद्धा मुंगी नव्हती, पण अचानक इतक्या जे जास्त मुंग्या, आता तुम्हाला क्लिअर कॅमेरे तेवढं दिसत नसेल, पण खूप मुंग्या आल्या. तर मला सांगायचं एवढंच आहे की छान असा मला संकेत दिलेला आहे स्वामींनी पण आणि लक्ष्मी मातेनेही. तर काळ्या मुंग्या म्हणजे एकदम शुभ असतात आणि एकदम अचानक इतक्या अशा त्यांचे असे म्हणजे गट्टेच्या गट्टे दिसले ना तर ते खूप छान असतं. तर चला त्यानंतर मग पहिल्यांदा स्वामींना ओवाळून घेतलं मी आणि त्यानंतर मग राहुलला आणि त्याच्या पप्पांना ओवाळून घेतलं आणि परीलाही ओवाळत असते मी प्रत्येक लक्ष्मीपूजनला. तर म्हणजे आपली लेक म्हणजे आपली लक्ष्मीच असती बरं का. तर मी तिलाही ओवाळून घेतलं आणि तिला ओवाळून घेतल्यानंतर ती म्हणली तू सगळ्यांना ओवाळते दरवर्षी आणि मग तुला कोण ओवाळणार? मग तीही म्हणजे परीचे पप्पा पण तिला सांगतात की तू मम्मीला ओवाळत जा. मग दरवर्षी परी आणि तिचे पप्पा पण मलाही ते ओवाळत असतात दरवर्षी. तर ब्लॉग खूप मोठा होईल म्हणून मी सगळं शॉर्टमध्ये टाकलेलं आहे. तर आजचा ब्लॉग पाहायला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. तर 1-2 फोटो मी शेअर केलेले आहेत. तर तुम्हाला दीपावलीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. चलो बाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.